THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. जवळा येथे दुचाकीचा भीषण अपघात, जखमींना उपचारासाठी यवतमाळ येथे हलविले. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1च्या सुमारात नागपूर तुळजापूर महामार्गावरील ARNI तालुक्यातील जवळा नजीक भरधाव वेगात आलेल्या दुचाकीमध्ये जबर धडक होऊन अपघात झाला. अपघातातील दोन्ही दुचाकी चकणाचूर झाल्या असून दोन्ही दुचाकीवरील इसमांना जबर दुखापत झाल्याचे जाणवते. MH 29 BX 6831 ही दुचाकी जवळ्यावरून ARNIकडे जात होती, तर उलट दिशेने MH 29 AG 7599 ही दुचाकी जवळ्याकडे येत असताना कॉटन जीन जवळ अपघात झाला. या अपघातातील तिन्ही इसम गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी यवतमाळकडे हलविण्यात आले. यातील एक इसम जवळा येथील रहिवासी असून त्यांचे नाव मुकिंदा सुखदेवे असे सांगितले जाते. इतर दोन इसमांची ओळख अद्याप झाली नाही. बातमी हाती येईपर्यंत अपघाताची नोंद कुठेही झालेली नव्हती. धन्यवाद.